पनवेल महानगरपालिका कामोठे प्लॉट बारा सेक्टर बत्तीस येथे मोठ्या प्रमाणात D D S आरच्या प्रकल्पाचे बिल्डिंगचे भव्य दिव्य असे काम चालू आहे. नामांकित बांधकाम व्यावसायिक म्हणून प्रचलित असलेल्या या विकासकाच्या या प्रकल्पामुळे स्थानिक नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला दिसत आहे. भर रस्त्यावर बॅरिगेट्स लावून तुटलेल्या गटाराला तोडण्यात आले आहे. सांडपाणी वाहून नेण्यासाठी बनलेल्या पालिकेच्या कॉन्क्रीट गटाराला मधोमध भगदाड पडल्याने त्या ठिकाणी वावरणाऱ्या शेकडो नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. एवढंच नव्हे तर तो सांडपाणी बिल्डिंग खोदकाम ठिकाणी त्यातून पडून साचून राहिल्याने सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अनेक प्रश्न निर्माण होते. या गंभीर स्वरूपाच्या अडीअडचणी असतानाही धनाढ्य लोकांच्या चुका पाठीशी घालून दुर्लक्षित करणारे अनभिज्ञ प्रभाग वॉर्ड अधिकारी व पालिका प्रशासन यांच्यावर प्रथमतः चौकशी लावण्यात यावे आणि दोषींवर कठोर कारवाई व्हावी. सुरक्षा नियम न पाळणाऱ्या बिल्डिंग व्यावसायिकांचे रेरा परवानगीवर आणावी अशी कामोठेकरांच्या मागणीनंतर जोर धरू लागली आहे. अतिक्रमणाच्या काली कमाईपुढे लाळ घोटणाऱ्या काही पालिका प्रशासन अधिकाऱ्याला त्या ठिकाणी जीवितास धोका निर्माण झाल्याने बिल्डरसोबत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि कामोठे हे शहर सुरक्षित करावे अशी मागणी कामोठेतील नागरिक करत आहेत.